दार उघड बये दार उघड असं म्हणत घराघरात जाऊन पोहोचलेले सर्वांचे लाडके भाऊजी म्हणजेच आदेश बांदेकर. घराघरातील गृहिणींचे सुखदुःख वाटून घेत ते इथवर पोहोचले आहेत. होम मिनिस्टर असं म्हणत ते घराघरात जाऊन पोहोचले आहेत. वीस वर्षापूर्वी सुरू झालेला हा कार्यक्रम प्रेक्षकांना प्रचंड आवडला. या कार्यक्रमामुळे काही दुरावलेली नाते देखील परत जुळून आले. अनेक वर्षापासून न भेटलेले नातेवाईक पुन्हा भेटले. रोजच्या जीवनातून गृहिणींना थोडासा विसावा या कार्यक्रमामुळे मिळाला. तसेच साठी पार केलेल्या वृद्ध लोकांनी देखील एक मनोरंजन म्हणून हा कार्यक्रम पाहिला. सर्वांचे आवडते भाऊजी आदेश बांदेकर यांच्या फॅमिलीविषयी माहिती जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का? तर जाणून घेऊ त्यांच्या संपूर्ण कुटुंबाविषयी. आदेश बांदेकर यांच्या पत्नीचे नाव सुचित्रा बांदेकर असं आहे. ती देखील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. बाईपण भारी देवा या चित्रपटातून त्या अजूनच घराघरात जाऊन पोहोचल्या आहेत. त्यांनी मराठीसह हिंदी चित्रपटात देखील आपली कामगिरी बजावली आहे. मराठी कलाविश्वातील एक लोकप्रिय जोडी म्हणून या दोघांकडे पाहिलं जातं. आदेश आणि सुचित्रा यांना सोहम नावाचा एक एकुलता एक मुलगा असून त्याने देखील आता कलाविश्वात पदार्पण केलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील नवे लक्ष या मालिकेच्या माध्यमातून त्याने मराठी कलाविश्वात एंट्री केली आहे. नवे लक्ष ही सोहमची पहिलीच मालिका असून त्याने पोलिसाची भूमिका साकारली आहे. या मालिकेची निर्मिती आदेश बांदेकर यांच्या सोहम प्रोडक्शननेच केली आहे. तसेच सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील टी आर पीच्या यादीत अव्वल स्थानावर असलेली ठरलं तर मग या मालिकेची निर्मिती देखील सोहमनेच केली आहे. काही दिवसापूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या बाईपण भारी देवा या सिनेमात त्याने सुचित्रा बांदेकर यांच्या मुलाचीच भूमिका साकारली होती. तर मंडळी, आपले लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांच्या पूर्ण कुटुंबाविषयीची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.